You're watching Ahmednagar City Channel.
आज विधानसभेत आमदारांचा शपथविधी सोहळा पार पडला. यामध्ये आमदार संग्राम जगताप आणि आमदार शिवाजी कर्डिले यांनी जय श्रीरामाचा नारा दिल्याने तो चर्चेचा विषय ठरलाय. विधिमंडळात आज नवनिर्वाचित आमदारांनी शपथ घेतली. यात आमदार संग्राम जगताप आणि आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी शपथ घेतली. यावेळी शपथ घेताना आमदार जगताप आणि आमदार कर्डिले या दोन्ही आमदारांनी शपथविधीच्या शेवटी जय श्रीरामाचा नारा दिलाय.
मी शिवाजी भानुदास कर्डिले विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलोय. ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे प्रस्थापित झालेले आहे अशा भारतीय संविधानाचे मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगील. भारताचे सार्वभौमत्व एकमताने उन्नत राखील आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडील. जय श्रीराम.
मी संग्राम पार्वती अरुणकाका जगताप विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय श्रीराम.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.